नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण एका वेगळ्या विषयावर चर्चा करण्याकरिता हा व्हिडिओ अपलोड करत आहे. म्हणजे जर एक विचार केला तर ही भविष्यकाळाची चिंता म्हणून हा व्हिडिओ आपण अपलोड करत आहे. माझं सर्वांना माहीत आहे, Manoj Fertilizers नावाचं एक कृषी केंद्र आहे आणि यावर्षी मोठ्या प्रमाणात हळदीचा पेरा वाढलेला आहे. परंतु त्यात एक मोठी समस्या डोळ्यासमोर दिसत आहे. उद्या एक मला असं माझ्या मनाला नियमित वाटते की आपल्या भागात प्रत्येक घरात 5-7 वर्षात एखादा तरी 1-2 कॅन्सरचे पेशंट वाढतील अशी मला जास्त चिंता कधी कधी भेडसावते आणि त्या चिंतेपायी थोडासा त्राससुद्धा होतो. परंतु शेवटी व्यापार आहे मित्रांनो हा. याचे कारण नेमके काय, तर आपल्या जमिनीत लागलेली एक हुमणी. हुमणी जे आहे, हुमणी काय येते हे आपण सर्वप्रथम जाणून घेऊया. हुमणी ही कीड पूर्वी पण होती, आज पण आहे. हुमणी काय आज आलेली कीड नाही, परंतु हुमणीवर जे जगणारे बॅक्टेरिया आहेत ते जमिनीतले कुठेतरी कमी होत चाललेले आहेत. ते बॅक्टेरिया कमी होत चाललेले असल्यामुळं त्या हुमणीवर जे काय हुमणीचा जो काय प्रसार वाढत आहे. आणि एक लक्षात घ्या मित्रांनो, एक परवा एका तज्ज्ञासोबत चर्चा झाल्यानंतर माझ्या एक लक्षात आलं, ज्या शेतामध्ये शेणखत टाकलेलं आहे त्या शेतामधली हुमणी लवकर कंट्रोल होते, थोड्या प्रमाणात कंट्रोल होते. कारण हुमणी कंट्रोल करण्यासाठी जमिनीत ऑर्गॅनिक कार्बन असणं अत्यंत गरजेचं आहे. जमिनीतला ऑर्गॅनिक कार्बन जर कमी झाला तर हुमणीचा प्रादुर्भाव जास्त मोठ्या प्रमाणात होत असतो. त्यामुळं आपण जीवामृत, स्लऱ्या जे काय आहे हे सेंद्रिय पदार्थ शेतामध्ये टाकणं शिका, गांडूळ खत तयार करून टाकणं शिका, हे आपण वारंवार वारंवार प्रत्येक मीटिंगमध्ये आपण सांगत आलेलो आहे. परंतु मित्रांनो, आपण याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. आज काय होत आहे, जेव्हा आपण हुमणीकरता कीटकनाशकं टाकतो, माझ्या लक्षात आलेलं आहे कधी कधी लॅम्बडा थायमेथॉक्झॉनसारखे 1-1 लिटर, आता माझ्या दुकानवरूनच लॅम्बडा थायमेथॉक्झॉन अर्धा लिटर, क्लोरो 75% अर्धा किलो घेऊन जाऊन लोकांना इमिजिएट रिझल्ट पाहिजे, मागच हुमणी मेली पाहिजे असं पाहिजे. परंतु मित्रांनो, आपण जेव्हा जमिनीत पॉयझन टाकत आहे, एक लक्षात घ्या, एवढ्या मोठ्या प्रमाणात जमिनीत पॉयझन टाकत आहे, मग हे जमिनीत टाकलेलं पॉयझन जे आहे हे तर आपल्या मित्रकिडीला तर मारणारच, याच्यात काही शंकाच नाही. म्हणजे हे भविष्यासाठी आपल्यासाठी आपल्या हातानं आपण एक घातक एक जमिनीला करत आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट काय आहे मित्रांनो, जेव्हा पाऊस पडणार तो पाऊस झिरपून आपल्या विहिरीला येणार. आपण जे पाणी पिणार किंवा धरणांना जाणार, जे आपण पाणी पिणार त्या पाण्यामध्ये सुद्धा पॉयझन वाढणार. मग कालांतरानं याचं जे रूपांतर आहे भविष्यात आपल्या ज्या पिढ्या आहेत समोरच्या, ह्या नक्की आजारी पिढ्या आपण तयार करण्यासाठी हे करत आहे. हे एक आपण लक्षात घेऊन जाणून आपण हे केलं पाहिजे. काही काही शेतकऱ्यांचं जर असं आहे की माझ्याकडे येतात तिसरी तिसरी त्यांची ड्रिचिंग कीटकनाशकाची चालू आहे, तिसरी तिसरी तीन तीन वेळा जमिनीत आपण पॉयझन टाकत आहे. म्हणजे त्या एका एकरामध्ये जवळपास आपण 4-4 2-2 3-3 लिटर पॉयझन आपण ओतत आहे. यामुळं किती दुष्परिणाम होईल याचा आपण विचार केला पाहिजे. हे एक मोठी शोकांतिकेची गोष्ट आहे. कधी कधी या चिंतेपायी म्हणजे कळते आपल्याला, म्हणून हे जे किती घातक आहे हे आपल्याला माहीत आहे, तरीसुद्धा आपण हे करतो, याचं आपण कुठेतरी आपण चिंतन केलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, मग हुमणी कंट्रोल करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, थोडाफार ऑर्गॅनिक कार्बन टाकलं पाहिजे. मग त्या ऑर्गॅनिक कार्बन रूपात आपण किमान ह्युमिक जे आहे, ह्युमिकसुद्धा ऑर्गॅनिक कार्बनपासून तयार होतं, किंवा विवा जे आहे ते आपण याच्यासोबत वापरलं पाहिजे, जे हुमणीचं औषध आहे त्यासोबत वापरलं पाहिजे, ज्या शेतात शेणखत नाही. किंवा आपण गांडूळ खत टाकलं पाहिजे आणि नंतर आपण हुमणीचं औषध सोडलं पाहिजे, किंवा आपण जीवामृतची स्लरी टाकली पाहिजे आणि नंतर हुमणीचं औषध सोडलं पाहिजे. या पद्धतीनं जर केलं तर हुमणी थोड्या प्रमाणात कंट्रोल होईल असं एक मला वाटतं. ही एक गोष्ट लक्षात घ्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, मेटॅरायझम नावाचं जे काही बॅक्टेरिया आहेत हे जवळपास एका एकरामध्ये 2 ते 3 लिटर टाका. 2 ते 3 लिटर टाकल्यानंतरच आपल्याला काहीतरी त्याच्यापासून थोडाफार हुमणीचा अटकाव थांबवता येईल. केमिकल जास्त वारंवार वापरून आपण आपली जमीनही खराब करत आहे आणि आपल्या भविष्यातली पिढीसुद्धा खराब करत आहे. आपल्याला चिंता आपल्या बाळाची राहते, आपल्या मुलांची राहते. आपल्या मुलांना आपण सुखी ठेवण्याकरता प्रत्येकजण झटत आहे, प्रत्येकजण झगडत आहे, परंतु पर्यायानं त्यांना आपण आर्थिक श्रीमंत करणार, आर्थिक साऱ्या गोष्टी आपण पुरवठा देणार त्यांना, परंतु त्यांना जे काय लाईफ आहे ती लाईफ आपण आजारी जर द्यायची असेल तर हे घातक प्रयोग आपण करणं चालू ठेवलं पाहिजे. आणि आपल्याला जर आपल्या समोरच्या पिढीला निरोगी ठेवायचं असेल तर हे घातक प्रयोग आपण कमी केले पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, आपण आज आपल्या जे काय हळद पीक आहे, प्रत्येक कंपनींना, प्रत्येकांना, आमच्यासारख्या प्रत्येक व्यापाऱ्यांना एक मोठा स्कोप आहे बिझनेस वाढवण्यासाठी, त्यामुळं त्याच्या आपण चांगल्या बोलण्याला बळी पडतो. ॲक्च्युली आपल्या पिकाला काय लागते काय नाही याची आपण समज ठेवली पाहिजे. आपण आपल्या पिकाला जे लागते तेवढंच दिलं पाहिजे. अननेसेसरी आपण प्रत्येक गोष्ट कोणी सांगते म्हणून ती टाकलीच पाहिजे असं काय नाही. प्रत्येक गोष्ट आपण अभ्यास करून त्या गोष्टीचा काहीतरी आपण थोडाफार विचार करून, शेवटी पैसे आपले आहेत, पैसे तुमचे आहेत, शेती तुमची आहे, उत्पन्नसुद्धा तुम्हाला घ्यायचं आहे, तर या गोष्टीचा आपण थोडासा अभ्यास केला पाहिजे, थोडंसं जाणून घेतलं पाहिजे आणि ते वापरलं पाहिजे. नाहीतर आज प्रत्येक ठिकाणी आपली एक शेतकरी म्हणून प्रत्येकजण फसवणूक करण्याकरता इथं जन्म घेतलेला आहे, हे एक आपण लक्षात घ्या.
पॉयझन जे आहे, कीटकनाशकाचं जे आहे प्रमाण थोडं आपण कमी केलं पाहिजे. एक हाच मेसेज मला आजच्या या व्हिडिओतनं द्यायचा आहे. तुम्ही न्यूट्रिशनवर थोडासा भर दिला पाहिजे. ते पण तुम्ही जर समजा आपण जीवामृत जे आहे, जे काय आपण वारंवार प्रत्येक व्हिडिओ सांगतो, जीवामृत वापरा. हे जीवामृत कसं करायचं यूट्यूबवर प्रत्येक चॅनलवर याचं वेगळं वेगळं दाखवलेलं आहे. तर हे जीवामृत आपण कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, हे दर 2 महिन्याला 1.5 महिन्याला आपण शेतात वापरलं पाहिजे. आपला कुठेतरी खर्च जो आहे हा याच गोष्टीमुळं कमी होणार आणि याच गोष्टीमुळं आपल्याला उत्पन्न वाढणार, हे लक्षात घ्या. बाकी आपण सर्वजण समजूतदार आहात, जाणकार आहात. ह्या गोष्टी ज्या आहेत त्या माझ्या मनाला ज्या लागल्या त्या आपल्यासमोर शेअर करण्याकरता मी हा आजचा एक व्हिडिओ अपलोड करत आहे. धन्यवाद. Manoj Jadhav, Manoj Fertilizers.